जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे रिक्त पदांची माहिती आलेली आहे आणि या घटकामध्ये भरपूर असे पदं रिक्त विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. कारण की अपडेट आहे पोलीस आयुक्त मुंबई रेल्वे आस्थापनेवरील पोलीस कर्मचारी यांची मंजूर हजर रिक्त पदांबाबतची माहिती. आणि आपल्याला महत्त्वाचं जे पद आहे ते आहे पोलीस शिपाई. एकूण त्यांना मंजूर पदे आहेत 2366 आणि हजर पदे जर बघायला गेलो तर फक्त 1859 त्यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि रिक्त पदे बघायला गेलो तर भरपूर अशी रिक्त पदे आहे 504. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, इथे 504 किंवा त्यापेक्षा जास्तच पदांची भरती इथे पडू शकते विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना मुंबई लोहमार्ग, ज्याला GRP लोहमार्ग मुंबई आणि काही काही विद्यार्थी याला रेल्वे पोलीससुद्धा म्हणतात, ज्यांना ज्यांना मुंबईला सिलेक्ट व्हायचं आहे लोहमार्गासाठी त्यांनी त्यांनी बघून घ्या की नेमकी जागा किती आहे तिथे रिक्त, तर 504 पदांसाठी इथे भरती येऊ शकते. तर अशाच प्रकारे नवीन अपडेटसाठी अपडेटमध्ये राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.